नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी पूनम चौगुले. सर्वप्रथम आजच्या ठळक बातम्या. जुन्या गुंतवणुकीच्या वसुलीसाठी माजी आमदार प्रकाश आवाडेंचा शेकडो समर्थकांसह अभिषेक स्पिनिंग मिलच्या आवारात ठिय्या. मिल परिसरात प्रचंड तणाव. तडजोडीनंतर आवाडे समर्थक माघारी. Kolhapur महापालिकेची हद्दवाढ झाल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. हद्दवाढीला विरोध करणाऱ्या लोकप्रतिनिधींना जाब विचारू, हद्दवाढ कृती समितीचा निर्धार. विनापरवाना बांधलेली दुमजली इमारत Kolhapur महापालिकेच्या अतिक्रमण विभागाकडून जमीनदोस्त. जवाहरनगरमध्ये कारवाई. सलग दुसऱ्या दिवशी शेअर बाजारात चमक. सेन्सेक्स शहात्तर हजार पाचशे बत्तीस वर तर निफ्टी दोनशे पाच अंकांनी वाढला. गुंतवणूकदारांच्या संपत्तीत सुमारे सात पूर्णांक चौऱ्याण्णव लाख कोटी रुपयांची वाढ. आणि गेली चाळीस वर्ष सामाजिक कार्यात आयुष्य झोकून दिलेल्या चंद्रकांत मेहता यांचं नव्वदीत पदार्पण. अंधांचा दाता आणि तहानलेल्यांना पाणी देण्याचा पुण्य संचय करणाऱ्या मेहता यांच्या वाटचालीचा B News नं घेतलेला वेध.